शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजलेले आहेत 6:30. गुड मॉर्निंग झालेली आहे. तर गुड मॉर्निंग झाली तर संक्रांत असल्यामुळे आधी मी सर्व घर स्वच्छ झाडून घेते आहे. झाडून झाल्यानंतर आपण रांगोळी काढूया दारात. रांगोळी काढण्याच्या आधी मी आंघोळ करून घेतलेली, त्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर मी देवपूजा करणार होती. तर ह्यात तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली मला नक्की सांगा. देवपूजा करायला मी गंगावनात देव धुवायला घेतले, पण काय झालं, पितांबरी काढली आणि डायरेक्ट देव घासायला घेत होती. पण तितक्यात आठवले की मी देव हे पाण्यात भिजवून घेतलेच नाही, because पाण्यात भिजवून घेतले की मग पितांबरीने इझी घासता येतात. मग परत आठवले, मग परत देव मी गंगावनात ठेवले आणि मग पाण्यात भिजवून घेतले आणि मग स्वच्छ पितांबरीने घासण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर मी उघडसुद्धा आणले होते जे की मांडण्यासाठी, तर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 5 प्रकारच्या भाज्या, परत तिळगुळ, तिळाचे लाडू, हळद कुंकू, तसेच तांदूळ हे सगळं घेतलेलं आहे मांडण्यासाठी. तसेच फुलंसुद्धा घेतलेली, पण फुलं ही मला नंतर आठवली, मी व्हिडिओ काढताना फुलं घेतलीच नव्हती. अशा प्रकारे माझी पूजा मांडून झालेली होती, तर तुम्ही बघू शकता. आणि मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला. श्री स्वामी समर्थ.